नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवोखाली आहे अडोतीस क्विंटल किमान दर सात हजार नऊशे रुपये कमाल दर आठ हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये पुढील बाजार समिती धुळे अवकाली आहे अठावन्न क्विंटल किमान दर चार हजार आठशे पन्नास रुपये कमाल दर पन पाच हजार पंचेचाळीस रुपये सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये जात आहे लाल हरभरा पुढील वाद असं हिंगोली खानेगाव नाका अवकाली आहे नव्याण्णव क्विंटल किमान दर पाच हजार रुपये कमाल दर पाच हजार चारशे रुपये सर्वसाधारण पाच हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लाल हरभरा पुढील वाद असं म्हणते औरंगाबाद शहाजानी अवकाली आहे पंच्याऐंशी क्विंटल किमान दर चार हजार दोनशे छप्पन छप्पन रुपये सर्वसाधारण दर चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये कमाल दर पाच हजार पाचशे चाळीस रुपये जात आहे लाल हरभरा पुढील बाजार समिती